नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. आचार्य, आपला हा शिष्य अत्यंत मेधावीच नव्हे तर ऋतंभरा प्रज्ञेचा धनी आहे. वैशंपायनांनी कौतुकाच्या स्वरात म्हटलं, आजवर इतके शिष्य आपल्या आश्रमात आले, अध्ययनात परिपूर्ण झाले, पण याच्या बुद्धीची सर कोणालाच नाही. अगदी माझी बुद्धी उणी आहे याच्यापुढे. वैशंपायनांच्या मताला माझा पूर्ण दुजोरा आहे. व्यास शिष्य पैल स्नेहसिक्त वाणीनं म्हणाले, आपण याला वेदाच्या कुठल्याही शाखेच्या अध्ययन अध्यापनाचं दायित्व देऊ शकता. सांप्रत माझा काही तसा मानस नाही. आचार्य गंभीरपणे म्हणाले, अजून त्याचं बरंच अध्ययन शेष आहे. शिवाय मी तुम्हा चार शिष्यांना चार वेद विभागून दिले, त्यात परिवर्तन करण्याची कधीच आवश्यकता भासणार नाही. त्यामुळे वेदांच्या संदर्भात हा प्रश्न पुन्हा उपस्थित होऊ नये. शुकाची आज आपण एक लहानशी कसोटी घेतली होती, ती तो उत्तम पद्धतीनं पूर्ण करू शकला आहे. आता त्याचं वेदांगाचं अध्ययन करून घेण्याचं दायित्व मी सुमंतूंकडे सोपवतो. आपली आज्ञाप्रमाण हे माझं सद्भाग्य समजतो. हे कार्य मी आनंदानं पूर्णत्वास नेईन. गुरुपुत्राचं अध्ययन करून घेण्याचं दायित्व पूर्णांशानं माझंच असेल. सुमंतू म्हणाले, तथास्तु. व्यासांनी आशीर्वाद दिला. आपल्या पुत्राकडे वळून म्हणाले, वत्सा, तुला यात काही समस्या नाही ना? नाही तात. मी आचार्य सुमंतूंच्या अर्ध्या वचनात राहून माझं अध्ययन शक्य तितक्या त्वरेनं पूर्ण करीन. त्यानंतर मात्र मला मोक्षधर्माचं अध्ययन करायचं आहे. लहानग्या शुकानं पित्याला प्रौढ आश्वासन दिलं. पित्याची अनुमती घेऊन अन्य ऋषिकुमारांसमवेत क्रीडनार्थ निघून गेला. आज आपण एका गंभीर विषयावर चर्चा करणार आहोत. पुत्राच्या पाठमोऱ्या आकृतीकडे स्नेहभावानं बघत व्यासांनी आपल्या शिष्यांना संबोधित करून म्हटलं, याची मी पूर्वकल्पना दिलेली आहे. होय आचार्य, जैमिनीनं तत्क्षण म्हटलं, मी या विषयाचं अध्ययन करण्यास्तव अत्यंत उत्सुक आहे. या विषयाचं नैमिषारण्यात महर्षी वसिष्ठांच्या समक्ष सूतवाच केलं होतं हे तुम्ही स्मरत असालच. वेदमंत्रांचा विनियोग कुठे करायचा, कसा करायचा हे समजून घेतलं पाहिजे. यज्ञविधी सुरू असताना मध्येच उद्भवू शकणाऱ्या शंकांच्या निर्णयासाठी वैदिक वाक्यांचा योग्य अर्थ कसा करावा हा मार्गदर्शन करणारा ग्रंथ आपल्याला निर्माण करायचा आहे आणि त्यासंबंधी तुम्ही सगळ्यांनी कार्यप्रवण व्हावं हेच मला आज सांगायचं होतं. जशी आज्ञा गुरुदेव. आरंभ कुठून करायचा? ज्या स्थानी आवश्यकता असेल तेव्हा मी आहेच. यासंबंधी जैमिनीचा स्वाध्याय अधिक आहे, त्यामुळे त्याचं आकलन तो अधिक विस्तृतपणे आपल्यासमक्ष प्रस्तुत करेल. या अध्यायाचे विषय काय असतील? एका शिष्यानं पृच्छा केली. यज्ञकार्यासंबंधीच्या कर्मकांडांचे स्पष्टीकरण. म्हणूनच जैमिनींना ते अधिक रुचलं. तो त्यांच्या अतीव रुचीचा प्रांत आहे, सुमंतू म्हणाले. मग वेदांचं संकलन करताना मंत्रद्रष्ट्या ऋषी आणि ब्रह्मवादिनींची नावं नमूद केली आहेत का?
त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणं हे सर्वात मोठं कार्य आहे. यापूर्वी ही व्यवस्था करण्याची आवश्यकता का भासली नसावी अपांतरतमा ऋषींना? व्यासांच्या शिष्यांना या चर्चेत आता रुची वाटू लागली. यापूर्वी प्रत्येक व्यक्ती अधिकाधिक सत्वगुणी, सत्वनिष्ठ, सत्वशील होती. रजतमांचा प्रभाव त्यांच्यावर नगण्य होता. पुढे तो वाढू लागला. जसजसं द्वापार युग संपून कलियुगाचा प्रभाव जाणवू लागेल, मानवी स्वभावात परिवर्तन जाणवू लागेल, भौतिकतेकडे बाह्य बाह्याकडे चित्तवृत्ती वळू लागतील, अशा वेळी स्वतःचं म्हणणं सत्य सिद्ध करावं, कर्तेपणाचा सन्मान मिळावा म्हणून प्रमाद घडू शकतात. म्हणून ह्या विषयावर व्यवस्था करणं आवश्यक वाटलं. अन्यथा मी व्यासपदसुद्धा कृतज्ञतापूर्वक नाकारलं असतं. अशी होत असणाऱ्या चर्चेमुळे शिष्यवर्ग आनंदित होत होता, विकसित होत होता. मला एखादा ग्रंथ लिहिण्याच्या भारतीय परंपरेप्रमाणे ग्रंथांचं प्रयोजन, व्याप्ती, विषयस्वरूप स्पष्ट करावं लागेल ना आचार्य? जैमिनीनं गंभीरपणे पृच्छा केली. उत्तम वत्सा, तू हा प्रश्न विचारलास याचा मला आनंद झाला. तुझ्या पृच्छेवरून हे सिद्ध होतं की ग्रंथ रचण्याचा केवळ मानसच नव्हे तर तू दृढनिश्चय केलायस. होय तात, जैमिनीनं नम्रपणे उत्तर दिलं. जसजशी ग्रंथांसंबंधी चर्चा होते माझी उत्कंठा वृद्धिंगत होते. मन ह्या विषयाचं अध्ययन करायला व्याकुळ होतं. तुझी ज्ञानपिपासा, कार्य करण्याची तळमळ तुला तुझ्या कार्यात सिद्धी प्रदान करेल वत्सा. उदयिक आपण ह्यावर यथायोग्य निर्णय करू. जशी आपली आज्ञा गुरुदेव, मी तात्काळ आरंभ करतो. तथास्तु. व्यासांनी जैमिनीला मनपूर्वक आशीर्वाद दिला. अत्यंत संथ वाहणारं दक्षिणेतल्या नर्मदा नदीचं विशाल पात्र. त्या पात्रात त्याहीपेक्षा संथपणे डोलणाऱ्या नौका वारा पडला होता. त्यामुळे नौकानयनाला फार कष्ट पडत होते. नदीपात्रात मध्यभागी एक लहानसं द्वीप होतं. द्वीपावर एक कुटी उभारली होती. कुटीच्या सभोवती वृक्षराजी होती. कुटीच्या बाहेर एका खडकावर बसून निसर्गाकडे, त्याच्या आकर्षक रूपाकडे बघत त्या तेजस्वी तपस्याच्या मनाचं दृश्यानं आतल्या आत उन्नयन होत होतं. सूर्याचा तेजात तो स्वतःला सामावण्याचा प्रयत्न करीत होता. तेजरूप होण्याचं मन तळमळत होतं. होत होता सूर्याचा तो प्रचंड लालसर केशरी गोल नदीच्या पृष्ठभागी टेकताच एका प्रकाशाच्या लोळात परिवर्तित झाला आणि त्याच्या सुंदरतेचं नदीचं पात्र परिवेष्टित झालं. एखादा प्रकाश झोत कमी कमी होऊन विझून जावा तसा दिवस मावळला आणि सायंकाळ रात्रीच्या सीमारेषेवर येऊन विसावली. तात, त्या तपस्वी पुरुषाजवळ येऊन त्यांच्या स्कंधाला हलका स्पर्श करून एका ब्रह्मचार्यानं म्हटलं, हवेत गारवा वाढतोय, आपण कुटीत चलावं.
स्पर्शानं भानावर येऊन त्या तपस्व्यानं वळून पाहिलं. दोन तेजस्वी नेत्र त्यांना प्रेमळपणे न्याहाळीत होते. केवढ्या विचारात मग्न होतात? शिष्यानं पृच्छा केली. सृष्टीचं मनोहर परिवर्तन पाहत होतो. जलपृष्ठावर सुंदरतेचा साज चढवून अलिप्तपणे त्याकडे पाठ फिरवून जाणाऱ्या सूर्या इतका तेजस्वी कर्मयोगी दुसरा कोणी भूतलावर नसेल. तात ऋग्वेदातल्या अनेक सूर्यसूक्तांचं अध्ययन करून झालंय माझं, पण इतकं समर्पक वर्णन मी आजच ऐकलं. एवढा मोठा करू नकोस, आहे तिथेच राहू दे मला. मी साधा अभ्यासक आहे वेदांचा. गुरु शिष्य बोलत बोलत कुटीच्या आत आले. बाहेरून लहान दिसत असलेली कुटी आतून प्रशस्त होती. तीन वेगवेगळे कक्ष होते. बाजूला लहानशी कुटी होती, तिथे पाकसिद्धी होत होती. आचार्य कुटीच्या मध्यभागी असलेल्या आसनावर विराजमान झाले. त्यांचे शिष्य त्यांच्या भोवती अर्धवृत्ताकार बसले. एका शिष्यानं निखाऱ्यावर धूप टाकून कुटीभर फिरवला. उदाचा मंद गंध कुटीमध्ये दरवळू लागला. मन प्रसन्नतेनं भरलं. आचार्य त्या नीरव शांततेचा भंग करीत व्यास शिष्य पैल म्हणाले, उदयिक महर्षी विश्वामित्रांची आपल्या आश्रमाला भेट देण्याची योजना आहे. आपण आश्रमात आहात का, अशी त्यांनी विचारणा केली. होय, नर्मदेच्या तीरावरचा तो आश्रम व्यासांचाच. त्यांच्या शिष्याच्या पैलांच्या ऋग्वेद संहितेचं अंतिम संशोधन करण्याचं कार्य करण्याच्या दृष्टीनं स्वतःच्या साठीच शांतचित्तानं मीमांसा सूत्रांचं विचार करण्यासाठी एकांत प्राप्त व्हावा म्हणून इतक्या दूर अंतरावर हिमालयापासून तो स्थापन केला होता. त्या आश्रमापासून काही अंतरावरून वाहणारी विश्वामित्री नदी, त्याला नामाभिधान त्यामुळे प्राप्त झालं. त्या नदीच्या तीरावर महर्षी विश्वामित्रांचा एक आश्रम होता. आज एक बटू महर्षींच्या आश्रमातून आपणासाठी विशेष संदेश घेऊन आलाय, पैल सांगत होते. महर्षी या मार्गानं पुढे जाणार आहेत. आपण काही विशेष कार्यात व्यग्र नसल्यास काही काळ आश्रमात येतील. हे आपलं भाग्य समजायचं. त्यांचं स्वागत करणं, त्यांच्या सहवासात काही काळ व्यतीत करणं, त्यांच्याशी चर्चा करणं यापरता दुसरं काही उत्तम असू शकत नाही. त्यांची विचारणा केली हा त्यांच्या मनाचा थोरपणा. आश्रम त्यांचाच आहे. बटूला सांगा, आम्ही महर्षींच्या स्वागतासाठी आतुर आहोत. त्यांचं आगमन कधी होणार ते जाणून घ्या आणि त्याप्रमाणे सिद्धता करा. व्यासांनी उत्साहाने म्हटलं. सगळा आश्रम महर्षींच्या स्वागतासाठी योजना आखण्यात मग्न झाला. लता पल्लवांनी सुशोभित मंडपात महर्षी विश्वामित्रांचं हर्षोल्लासात स्वागत झालं.
व्यासांनी त्यांच्या शिष्यवर्गानं महर्षींना अत्यंत आदरानं प्रणाम केला. त्यांच्यासारख्या ज्येष्ठांचा आशीर्वाद मिळणं, प्रत्यक्ष सहवास लाभणं ही खरोखरीच भाग्याची गोष्ट होती. सर्वांच्या कुशलमंगलाची कामना करून महर्षी विश्वामित्र आसनस्थ झाले. द्वैपायना, तू फार उत्तम निर्णय घेतलास इथे आश्रम निर्माण करण्याचा. परिसरात ब्रह्मविद्येच्या संदर्भात कार्य करण्याची आवश्यकता होतीच. ऋग्वेदाची संहिता इथे पूर्ण होणार हाही एक चांगला योग आहे. मला त्या संहितेचं अवलोकन करता येईल का? तसंच काही भाग श्रवण करण्याची देखील मनीषा आहे. महर्षी, आपण आज्ञा करावी, मी तात्काळ व्यवस्था करवतो, व्यासांनी म्हटलं. आणि काही काळातच पैल आणि भोजपत्रावर लिखलेले लिखित असलेली आपली ऋग्वेद संहिता सावधपणे घेऊन आले. ती सगळी पत्र सांभाळून आणण्यासाठी सुद्धा त्यांना आपल्या अनेक शिष्यांचं सहाय्य घ्यावं लागलं. मित्रांनी ते कार्य पाहून अत्यंत समाधान व्यक्त केलं. संहितेत कुठे त्रुटी राहू नये व्यासांनी घेतलेली विशेष दक्षता जाणवत होती. द्वैपायना, मला हे जाणून घ्यायचं आहे, संहिता लेखनाच्या संदर्भात कोणते नियम केलेस? प्रत्यक्षात वेद हे मुखोद्गत असायला हवे, कारण ते उच्चारप्रधान आहेत. मंत्रांचं उच्चारण अचूक केलं की फळही अचूक मिळतं, हे तुला विदितच आहे. लिखित शब्दांचे उच्चार एकाच वेळी वेगवेगळे होऊ शकतात आणि त्यासाठी लिखाणात तू काही विशेष व्यवस्था केली आहेस असं धर्मसभेत कथन केलं होतंस. तेव्हापासून मला ते शास्त्र जाणून घेण्याची उत्सुकता होती आणि त्यासाठी मी इथे आलोय. हे माझं सद्भाग्य म्हणायचं. अत्यंत उचित समयी आपलं आगमन झालंय. ही सगळी शास्त्र आश्रमातल्या आपल्या नवागत छात्रांना कथन करायची होती. ते आपल्या उपस्थितीत होऊ शकेल. आमचा उत्साह शतपटीनं वाढेल आणि त्यासाठी वेगळी व्यवस्था करावी लागणार का? एका शिष्यानं तत्परतेनं विचारलं. नाही, नेहमीसारखी कक्षासारखीच व्यवस्था असणार, पैल म्हणाले आणि थोड्याच वेळात ती व्यवस्था करण्यात आली. ती लगत व्यासांचं नित्याचं पीठ, समोरच महर्षी विश्वामित्रांचं सुशोभित आसन शोभायमान होतं. डाव्या उजव्या बाजूला छात्रांना बसण्यासाठी आसनं होती. भूमीवर होती. वाऱ्याचा त्रास होऊ नये म्हणून पटलं लावली होती. सर्वांच्या उपस्थितीत व्यासांनी कथनाला आरंभ केला. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.